जय हिंद मित्रांनो. प्रश्न असा आहे की पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करत असताना नॉन क्रिमिलेअर कोणकोणत्या कॅटेगरीला लागू आहे आणि विशेष म्हणजे ते कोणत्या तारखेपर्यंत सर्टिफिकेट आपण पोर्टलवर अपलोड करू शकतो. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या की जे उमेदवार ओपन कॅटेगरीचे आहे, S C category, S T category किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीशी बिलॉंग करतात त्या उमेदवारांना नॉन क्रिमिलेअर लागत नाही. त्याच्या व्यतिरिक्त जेवढी कॅटेगरीज आहेत सर्वांना नॉन क्रिमिलेअर कंपल्सरी आहे. आता येतो दुसरा आणि सर्वात जास्त महत्त्वाचा प्रश्न, नॉन क्रिमिलेअरचं प्रमाणपत्र कोणत्या तारखेपर्यंतचं चालतं? तर लक्षात घ्या, पवित्र पोर्टलवरती जी सूचना देण्यात आलेली आहे त्या सूचनेमध्ये स्पष्टपणाने नमूद करण्यात आलेलं आहे, वित्तीय वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षामधलं नॉन क्रिमिलेअर असायला पाहिजे. याचा अर्थ जे काही डॉक्युमेंटची तारीख दिलेली आहे चौदा मे दोन हजार पंचवीस, त्याच्यानंतरचं जरी सर्टिफिकेट आपल्याकडे असेल एन सी एलचं, म्हणजे आजच्या तारखेचं जरी नॉन क्रिमिलेअरचं सर्टिफिकेट आपल्याकडे असेल तरी देखील ते सर्टिफिकेट आपल्याला पवित्र पोर्टलला अपलोड करता येतं आणि पवित्र पोर्टल जे आहे त्याच्यानंतरच्या तारखेचं सर्टिफिकेट देखील ॲक्सेप्ट करतो आहे.